माझे व्हिडिओ पाहून अनेकदा अनेकांना प्रश्न पडतो की मला धमक्या तर दिल्या जात नाहीत ना. तर आता मला जी धमकी दिली गेली त्याचा हा ऑडिओ ऐका आणि हा ऑडिओ ऐकल्यानंतर मुरलिधर मोहोळ साहेब याच्यावर नक्की मोका लावतील, हा मला मुरलीधर मोहोळांवर विश्वास आहे.
मेंदू काय गांडीत आहे का रे?
होय.
हा, तुला बस मला एक गोष्ट सांग, मशीन कुठेही बंद पडू शकते की नाही?
हा नाही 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 आता परत काय म्हणाला, शिव्या काय देत होता त्या परत दे की.
तू तुझा तुझा मेंदू गांडीत आहे का गांडीत? लवड्या घे, कुठं रेकॉर्डिंग करायचं कर तुला.
हा काय नाव मित्रा तुझं?
हा मशीन, अरे भाडखाऊ, मशीन बंद पडू शकतं की नाही?
अरे तुझं नाव मी भाडकाऊ आहे, पण तू कोण सज्जन बोलतोय? तू बोलणार आहे मित्रा?
अरे भाडखाऊ, मशीन बंद पडू शकतं की नाही गांड्या?
अरे सज्जन मित्रा तुझं नाव तर सांग ना.
अरे गांड्या गांड्या,
अरे तुझं नाव तर सांग ना. मी गांड्या आहे, माझ्या आईचा पुत्ता, माझ्या तू कोण सज्जन बोलतोय तू बोल ना.
<laughs> तुझ्या आईचा पुतळाच बोलल्या. ट्रू कॉलर बघ बेंचोत, ट्रू कॉलर बघ ना लावड्या.
अरे तू बोल ना, कोण सज्जन बोलतोय?
अरे सज्जन काय सज्जन येड्या गांड्या, तुला एवढं कळत नाही मशीन बंद पडू शकते? तुझा मेंदू काय गांडीत आहे का भाडखाऊ? हा कशाचे पण लवड्या, तू व्हिडिओ काढतो, इन्स्टावरती टाकतो, ह्याला फोन कर त्याला फोन कर, ह्याची मिमिक्री कर, पोलिसांवरती हे कर, भाजप कार्यकर्त्याला हे कर ते कर.
अरे तू तुझ्या अरे तू खऱ्याचा असेल ना तर तुझं नाव तर सांगशील का? तुझा अनैतिक संबंधांमधनं जन्म झालेला आहे. पाळ पाळ
अरे भाड खाऊ, तू कसबा पेठेच्या तिथं पोलीस स्टेशनच्या आवारात राहणारा माणूस भिकाऱ्या, तुला घर आहे का सांग मला तू.
एकदा मुरलीधर मोहोळला जाऊन विचार माझं घर कवडे आणि कोण आहे, तर तुला सांगतो सगळं.
हा मुरलीधर मोहोळला ए लवड्या नीट बोल, नाव एकेरी नाव घेऊ नको मादरचोद, एकेरी नाव घेऊ नको भेंचोद, एकेरी नाव घेऊ नको, एकेरी नाव घेऊ नको चुत्या.
हा नाव नको घेऊ का? आम्ही निवडून दिलेलं आहे त्याला.
तू तू निवडून दिलाय घंट्या, तुझ्या एका मताने काय होणार आहे एवढ्या भेंचोद चालय.
त्याला विचार त्याला. हा जा त्याला जाऊन विचार. चल सोड.
तुझं मत गेलं कोल्हा मी भेंचोद, एकेरी नाव घेऊ नको अण्णाचं, समजलं का भाडखाऊ?
बर बर हो
समजलं का? गांडी ना गांडीवर अशी सपके आणि ना तुला तुझी वाटच बघतोय भेंचोद, तू घराच्या बाहेरच दिस तुम्हाला.
बर चालतंय.
हा अरे चुत्या, गांडीमध्ये असणारा मेंदू तुझा सडक्या साल्या, तुला एवढं कळत नाही का?
हा
एस टी बंद पडली भेंचोद, तू अख्ख्या इन्स्टावरती टाकतो, पुण्याची बदनामी करतो चुतिया साल्या.
बर
एस टी एसी बसेस आणला तुझा बाप दाखवणार का भेंचोद? का तुझ्या आईच्या नवऱ्याने आणले एस टी बसेस एवढ्या?
बर अच्छा अच्छा
हा हे कोण तुझा आईचा नवरा दाखवणार का?
बर
पुण्यामध्ये एसी बसेस तुझ्या आईच्या नवऱ्याने आणले का भेंचोद?
होय
मेट्रो कोण तुझा बाप करतोय का?
होय होय.
हा होय काय होय गांड्या सांग ना.
हा तुला आता सगळ्या गोष्टीचं उत्तर बरोबर मिळेल आणि कायदेशीर पद्धतीने उत्तर मिळेल.
हा अरे ए भाऊ, कायदेशीर ते नको, तुला काय करायचं ते कर, तुला कायदेशीर सांग, तुला काय करायचं ते कर
हा फक्त मी तुला सापडलं की माझे हातपाय तोड म्हणजे झालं.
भाऊ. अरे तू तू आहे ना बिळातनं बाहेर ये, बिळातून पहिला बाहेर ये भाडखाऊ, बिळात नाही ना बाहेर ये गांड्या, समजलं का?
अरे बिळात ना बाहेर मी रस्त्यावर एकटाच फिरतो. हा मी बिळात फिरतच नाही, मी आत्ताही बघ तळेगावला आहे.
तुझी तुझा मेंदू आहे ना, मेंदू गांडीत आहे भाडखाऊ. तुला मशीन बंद पडती हे सुद्धा तुला अख्ख्या जगाला हे करतो तू.
हो
पुनीत बालन साहेबाचे व्हिडिओ काढतो, काय इन्स्टावरती काय टाकतो चुतिया.
हा
पुण्याला लागलेली गंदगी आहे गंदगी भाडखाऊ तू, पुण्याला लागलेली गंदगी आहे भेंचोद.
बर ठीक आहे, ठीक.
तुझा तुला मेंदू तर पाहिजे ना.
बर बर बर.
हा, तुला मेंदू पाहिजे का नाही? मशीन बंद पडू शकते की नाही?
काय पडू शकत नाही गाढवे.
एखादी जर बस बंद पडली तर ट्रॅफिक होणार की नाही?
तुझ्यामुळे शिकतोय सगळं.
का तुझा आईचा नवरा येणार आहे पूल बांधायला लगेच दुसऱ्या मिनिटाला?
खरंय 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 खरंय.
हा, अरे भाडखाऊ, तू एक तुझ्या तुला आगे पिछे कोणी नाही साल्या. हा, म्हणून असले धंदे करतो तू.
अरे तुझ्या मागे पिछे सगळे आहेत ना, तर तुझं नाव तर सांग ना, का तुझा कोणीच नाहीये?
हा, अरे गांडू, तुला ट्रू कॉलर नेट नाही का बहिणचोद तुझ्याकडं? नाव आलं नाही का तुला गांड्या?
मी असे कधी हे ट्रू कॉलर बी कॉलर वापरत नाही.
हा, का नाही वापरत?
माझी ऐपतच नाही ना, छपरी माणूस आहे.
इन्स्टा वापरतो ना तू भाडखाऊ, इन्स्टावरती तुला टाकायला हे
अरे छपरी मी. हा छपरी मी.
छपरी नाही गांड्या आहे गांड्या, छपरी नाही गांड्या, माधर चोद आहेस, माधर चोद, गांड्या आहेस तू गांड्या, किडे किडे पुण्याला लागलेली साल्या.
हा हा हा. खरंय खरंय. आता थांब, तुला तुझ्या गंमत दाखवतो, थांब तुला.
अरे भाऊ काय करायचं ते कर, तुला तुला कुठं बोलवायचं बोलव मला. तुझे नाही त्या समोर ज्याच्या समोर तुम्हाला बोलवलं तिथं तुझे हात पाय नाही तोडले ना भाऊ.
हा
हा, तुला काय करायचं काय कर. आणि इथं लक्षात ठेव, इथून पुढं लक्षात ठेव, अण्णाचं नाव घेशील, कोणाचंही नाव घेशील, लवड्या एकेरी नाव घेऊ नको, समजले का भाऊ?
ठीक. हा हा हा. होय.
केंद्रीय मंत्री आहेत ते, समजलं ना?
केंद्रीय मंत्री असेल ना तरी आमचे आहेत ना, गुरु आहेत ते.
त्याच्यामुळे तुझी लायकी ना लायकी, तू किड्या, तू नाले नालेत राहणारा तू तू व्यवस्थित तुझी लायकी बघून बोल, समजलं का तुला?
हा. अच्छा अच्छा अच्छा. तुला आता माझी लायकी दिसेल, तुला माझी लायकी दिसेल ना, तुला माझी लायकी दिसेल ना आता.
अरे भाडखाऊ, तुला एवढं कळायला पाहिजे, एवढं कळायला पाहिजे तुला. ऐक ना पहिला, ऐक जरा, ऐक जरा. पी एम पी एम एल ची जर एक बस बंद पडली साल्या, तर तू अख्ख्या ह्या पुण्याची चव घालवतो का इन्स्टावरती भाडखाऊ?
हा, तुला माझी लायकी दिसेल ना. अरे फोन करण्यापेक्षा आहे ना डायरेक्ट समोरासमोर येऊन आवाज चढवता. कशाला किरकिर करतो, कशाला टेन्शन.
मला एक गोष्ट सांग, एखादी जर बस बंद पडली तिथं जा ना, लाव ना हात मग तिथं.
वा वा वा.
तर तो का नुसतं इंस्टाग्रामवरती व्हिडिओ टाकून पर समाजामध्ये हे करतो का तू?
बर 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 बर.
हा, एखाद्याची गाडी जर मध्ये अडकली साल्या, तू मला सांग त्या ह्याच्यावरती पॉर्शवरती काय बोलणार रे भाडखाऊ तू?
कोण कोण
हा, असे इन्सिडेंट होतात त्याच्यावरती तू काय बोलतो का?
कशावर? पोर्सवर सगळी मीडिया बोलत होती, त्याच्यावर मी कशाला बोलू?
कशावरती काय कशावरती?
आणि पोर्सवरच बोलायचं होतं ना, तर मग ससून रुग्णालयात ब्लड कसं बदललं जरा त्याच्यावर उत्तर देतो का?
अरे भाडखाऊ की तू कसलं बोलायला बदललं?
ब्लड बदललं नाही माहिती?
हा माहिती मला ते, ते नको मला सांगू.
हा मग अरे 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 आता ते तुझ्यावर येईल म्हणून लगेच नको सांगू का?
हं. नाही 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 तसं नाही रे साल्या, पण तुला तुला एवढं कळायला पाहिजे ना की बाबा मशीन बंद पडतंय, एखादी बस बंद पडती, वाहन एवढं बंद पडतंय साल्या, तू फिरतो एवढ्या त्या खटारीवरती, एवढी बस जर त्याच्या समजा दहा दहा पंधरा पंधरा फेऱ्या जर होत असतील सत्तर ऐंशी किलोमीटरवरती, होऊ शकतं ना.
तसं नाही रे, तसं नाही रे, असं नको ना बोलू, बोलायचं तर चांगलं बोल ना. हा हा हा.
तर त्याचा व्हिडिओ काढून पोस्ट करून तुझ्या ह्याच्यावरती तू कमेंट सेक्शन वाच, तुझ्या आईला कसा घोडा लावतात कमेंट बॉक्समध्ये.
शपथ
तरी तुला बाबा तुला म्हणजे हाय की नाही तुला लाज लज्जा शरम आबरू हाय की नाही काही सुद्धा?
नाही रे, सगळं सोडून दिलेलं आहे, सगळं सोडून दिलेलं आहे.
हा, सम तुला तेच म्हटलं ना, तू सम पुणे शहराला लागलेली कीड आहे भाऊ, तू सम पुणे शहराला लागलेली कीड आहे.
तू आता शिव्या दिल्या त्या सगळ्या लोकांना लागूच होतात. हो
आणि तुला अजून पण सांगतो, मुरली अण्णाचं नाव घेत असशील तर एकेरी नाव घेऊ नको, लक्षात ठेव.
हो खरं.
नीट नीट बोलायचं, नीट, समजलं का?
मुरलीधर मोहोळ
समाजामध्ये समाजामध्ये नेत्यांना जेवढा तू हे करशील, हे बघ.
मुरलीधर मोहोळ मुरलीधर मोहोळ आम्ही गिरीश बापटांपासून भाजपमध्ये आहेत.
हा,
त्यामुळं मुरलीधर मोहोळ हे आमच्या एवढेच कार्यकर्ते आहेत आणि आमच्या समवयस्क.
अरे गांडू, ए गांडू, ए गांडू, ते नको सांगू गांडू, ए चुतिया.
मुरलीधर मोहोळ म्हणणार, विचार त्यांना, त्यांना जर राग येत असेल तर त्यांनी येऊन बोलायचं. ठेव फोन,
अरे भाडखाऊ, ते नको मला सांगू तू, ते नको मला सांगू.
ठेव ठेव. केंद्रीय मंत्री तुझ्या ह्याचे असतील, आमच्या ह्याचे जनसेवक आहेत ते.
एवढे गिरीश बापट आणि हे इथं भाजपमध्ये आहेत आणि ते भाजपमध्ये आहेत. तुला घंटा माहिती का काय भाजपचं?
आम्ही जनसेवक समजतो त्यांना आणि त्यांनी सांगावं समोर येऊन.
भाजप काय आहे चुतिया? तुला नुसते व्हिडिओ काढायचे साल्या, अख्ख्या पुण्यामध्ये द्वेष पसरवायचा, अख्ख्या पुण्याची चव घालवतो तू अख्ख्या देशभर. हा, अख्ख्या महाराष्ट्रभर देशभर तू पुण्याची चव घालवतो ना भाडखाऊ. हा चुत्या, जरा पुण्यातल्या जरा चांगल्या गोष्टी दाखव.
बर, दाखवतो की आज आजच मेट्रोचा व्हिडिओ टाकलेला नाही पाहिला होय?
हा, P M P M L प्रकल्प आलाय तो दाखव, मेट्रो प्रकल्प तुझ्या इथं नवरा दाखवणार का भेंचोद?
आज मेट्रोचा व्हिडिओ टाकलेला नाही पाहिला का?
हा, अरे लावड्या, तर देखील मला एक गोष्ट सांग, उन्हाळ्यामध्ये जर एखादी बस बंद पडली साल्या तर तू त्याचा व्हिडिओ काढतो.
अरे पण मेट्रोचा व्हिडिओ टाकलेला नाही पाहिला का तू?
अरे मादरचोदा, ऐक ना जरा, तू तू बसचा व्हिडिओ कसं काय पाठवू शकतो?
Thank you Modiji म्हटलं की त्याच्यात.
एखादं मला सांग, मशीन जर बंद पडलं तर तू एवढा किती म्हणजे तुझा मेंदू गांडी ते म्हणावं लागेल की नाही, सांग मला तू. आता मला सांग, एखादी बस जर बंद पडली तर ट्रॅफिक होणार की नाही सांग तू मला.
गांडीत नाही, तू म्हणशील तिथं सगळीकडे आहे तू. अरे तू समोर येऊन माझे तमाशा करणार आहे ना, कशाला फोनवर भुकतोयस? ये की समोर.
अरे भेंचोदा, तुला किती सहा महिन्यापासून तुला कॉल करतोय भेंचो, तू बिळाच्या बाहेर ये ना तू लवड्या.
होय.
तू दिसला ना तुझ्या गांडीवर नाही फटके मारले ना त्या चौकात तुला.
<laughs> अरे जे गांडीवर फटके मारू शकत नाही ना ते फोनवर फटके मारत असतात.
तू कुठल्या बी पोलीस सहकारी मित्राला बोलव भाऊ, समजलं का? आणि तू जे व्हिडिओ काढतो ना, बेग बाई ऐक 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 ए ऐक जरा चालेल, ऐक ऐक एक ऐक, तू फक्त लक्षात ठेव, एम एच चौदा एल आर सात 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 बुलेट किंवा लेजेंडर या दोन गाड्याच्या कधीच नादी लागू नको.
तू म्हण साहेब मला तिथं येतो, तू फक्त फटके मारून दाखव. हा, अच्छा.
तुला नाही कुठल्या पण चौकात लक्षात ठेव, मी तुला नंबर पण सांगितलाय गाड्याचा, काय लिहून घे, परत पुढे घेऊन ठेवायचा.
हा
तुला त्या चौकामध्ये चौकामध्ये तुला चौकामध्ये नाही, तुझ्या तुला माहितीच आहे माझ्या बॅग ह्याच्यामध्ये काय असतं, तुला तिथं नाही चालेल ठोकला ना, फक्त माझ्या गाडीच्या आडवं येऊ नको कधी, समजलं का?
हा येस येस
ह्याची गाडी इथे लागते शासनाला लाल दिवा का, आमदाराच्या पाठीमागं गांड पळत जातो, तुला माहिती का कोण आहे काय, कोणाच्या वाटा लागतो आपण, काय जातो.
हा हा.
हा, बिळात बसायचं आणि भुंकायचा काय अर्थ आहे भाडखाऊ? तुझ्यात दम असेल गांडीमध्ये तर येऊन बोल ना डायरेक्टली तोंडावरती, पळून कशाला जातो बहीण चाले?
कुठे येऊ सांग ना तू, कुठे येऊ सांग, कुठे येऊ सांग, कुठे येऊ सांग.
हा, कुठे येऊ? अरे माधव शोध, तुला आठ वेळा बोलवलं मी मागच्या वेळेसपासून, कुठं होतं, का नाही आला मग?
कधी आठ वेळा बोलवलं?
हा, अरे एक नंबर ब्लॉक केलाय तू दुसरा, eight five five one eight one four eight four one bench बघ तुझ्या कॉल लिस्टमध्ये, कॉल रेकॉर्डिंग, कॉल रेकॉर्ड करतो ना साल्या तू?
कुठं बोलवलं? मी?
हा हा कर मग ते.
हा
जरा पुण्याला लागलेल्या किड्या गांडीत असणारे मेंदू चालल्या, जरा व्यवस्थित राहा पुण्यामध्ये, व्यवस्थित जरा चांगल्या गोष्टी दाखव पुणे शहराच्या.
हा बर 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 बर.
पिंपरी चिंचवडमध्ये आयुक्तालय झाले ते दाखव, ते दाखव जरा.
हा अरे
पुण्यातली मेट्रो कशी धावती ते दाखव.
आता बघ मी पिंपरी चिंचवडमध्येच आहे.
हा, अरे भेंचोद पुण्यामध्ये ऐक ऐक हे चालले, ऐक जरा गंदगी ऐक जरा भेंचोद चालल्या.
इथे लोकांना आहे ना प्रॉपर्टी बुक करून पण फ्लॅट नाही मिळाले, ते पण दाखवणार आहे.
पुण्यामध्ये मेट्रो कशी धावती ते दाखव जरा.
अरे पुण्यामध्ये लोकांचे फ्लॅट गेले, त्यांना अजून फ्लॅट पण नाही मिळाले, ते दाखवायला आलोय.
पुण्यामधला क्राईम रेट कमी झालाय ते दाखव. हा, अरे साल्या भेंचोदा बेरोजगार साल्या, तुझा संबंधच नाही ना, तू कशाला what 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 करतो? हा, कशाला गांडवर करून दाखवतो रे इंस्टाग्रामवरती माझी किती लाल माझी किती लाल? आहे ना रिपोर्टर, मीडिया आहे ना भेंचोदा. तुला काय करायचं, तुझ्या आई गप घाल ना.
अरे माझ्या आईला आहे ना संविधानिक अधिकार दिलेला आहे ना.
हा, अरे कसला संविधानिक घंटा तुझ्या आईला अधिकार दिलाय साल्या. तू गंदगी, तुझा मेंदू गांडीमध्ये भेंचोदा, तुला कळतं का काय दाखव काय नाही दाखव? हा, बस बंद पडली तर त्याचा व्हिडिओ काढतो आणि ट्रॅफिक जाम झालं त्याचा व्हिडिओ काढतो का? हा, अरे भेंचोद तुम्हाला एक गोष्ट सांग, बस बंद पडणार नाही तर नाही पडणार आहे का?
अच्छा. हा.
किती वर्ष झालं पुण्यात राहतो, तुला काही पहिल्यांदा बघितली का बस बंद पडली साल्या?
बर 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 बर.
अरे काय मांदिरला तुझ्या कमेंट बॉक्स आहे ना एकदा, तुला जर बघायचं असेल ना भाऊ तू काय आहे, तुझा कमेंट बॉक्स वाच एकदा काय.
हम्म. म्हणजे थर्ड क्लास आहे मी माणसं.
आणि दुसरी गोष्ट, मुरली अण्णाला इथून पुढं एकेरीत जर तू बोलला लक्षात ठेव, तुला सांगतो अजून,
हम्म. हम्म. हम्म.
एकेरीत जर तू बोलला माझ्या इतकं वाईट कोणी नाही.
हम्म. हम्म.
तुला सांगतो, तुझा जे बिळात जातो ना साल्या, बोचात घुसतो ना कोणाच्या, ते जरा ते जरा कमी कर.
हम्म. हम्म.
आणि गांडीत दम असेल ना दम तर यायचं.
हम्म.
तुला आठ रेकॉर्डिंग काढ बेंचोत, eight five five one eight one four eight four one, तुला आठ वेळा बोलवले भेटायला साल्या.
हम्म.
आणि चुकून सुद्धा M H fourteen L R सात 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 गाडीच्या चुकून पण आधी लागू नको.
हम्म.
ज्या चौकात तू गाडीचा माझ्या व्हिडिओ काढशील किंवा मो तू दिसला ना तिथं, तू दिसच फक्त कुठल्या पण चौकामध्ये, तुझे नाही हात पाय तोडले ना चौकामध्ये बोलतो फक्त, तुला विचारणारच नाही बेंचोत तू काय केलं, तुला डायरेक्ट हाणायला सुरुवात करणार मी.
हम्म. हम्म. बर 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 चालेल सर.
पुण्याची ना पुण्याची मादरशोधा, जर तुला व्हॅल्यू जास्त करता येत नसेल ना साल्या तर इज्जत बी घालवू नको, समजलं का?
चालेल सर. चालेल. बर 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 चालेल सर.
मादरचोद गांडीमध्ये बोलले हे मेंदू असल्यासारखं नको करू.
हो. बर
एस टीचे video card, P M P M एलचे व्हिडिओ कार्ड, तुझा बा आईचा नवरा दाखवणार का मेट्रो कशी धावती?
बर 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 बर
हा, किती वर्षात करून दाखवला प्रकल्प सांग ना मादरचोद, बरोबर काय म्हणतो आहे घाले, किती वर्षात करून दाखवलं सांग ना मेट्रोचा प्रकल्प.
बर बर बर. हम्म. सगळं खरं आहे.
अरे मेट्रोचा प्रकल्प कधी करून दाखवला सांग ना.
अरे मेट्रोचा प्रकल्प झाला, त्याच्यानंतर चांदणी चौक डेव्हलप झाला, पण कात्रज चौक का नाही डेव्हलप झाला?
हा,
कात्रज चौकचं बांधकाम दोन हजार सतरा साली चालू झालंय.
अरे बेंचो ते काय तुझ्या तुझ्या आईचा नवरा आहे का तिथं? तिथं लागतं व्यवस्थित सगळे मंजूर व्हावं लागतं, माहिती का नाही बजेट बिजेट काय समजतं की नाही तुला?
अरे दोन हजार सतरा साली बांधकाम चालू झालंय तिथं, मग ते का नाही काम कंप्लीट झालं?
पैसा लागतो बेंचोदा, तुझ्यासारखे चुत्या लोक तर बस बंद पडले तर हे करता.
अरे पण त्याच्यानंतर चांदणी चौक पूर्ण झाला ना.
हा,
चांदणी चौक त्याच्यानंतर पूर्ण झाला, त्याच्यानंतर काम सुरू झालं आणि ते पण पूर्ण झालं.
अरे मादरचोद होतंय सगळ्या गोष्टी होतंय, जे झालंय ते तर बघ ना व्यवस्थित कसं झालंय की नाही.
मग कात्रजच्या कामाचं नाही का व्हॅल्यू? अरे पण ते कात्रजचं काम त्याच्या आधीपासून सुरू झालंय ना, ते का नाही कंप्लीट होत?
आहे का मेट्रो बंद पडली बघितले का कुठं? हा,
कात्रजचं काम कंप्लीट का नाही होत?
अरे होतंय ना, सगळं चालू आहे ना, चालू आहे ना.
अरे नाही ना मित्रा, नाही ना, दोन हजार सतराला काम चालू झालं ना.
हा, चांगल्या गोष्टी जरा दाखव. पिंपरी चिंचवडमध्ये स्वतंत्र आयुक्तालय झाले ते दाखव भेंचोद.
अच्छा.
गांड्या नुसतं तू नुसतं बसचे व्हिडिओ काढ, ह्याचे व्हिडिओ काढ चालले, ह्याच्या इथं ट्रॅफिक वाढली, तिकडे ट्रॅफिक वाढली. अरे एवढ्या पॉप्युलेशन बघ किती आहे इथं, बाहेरच्या राज्यातले लोक किती आले तिथं बघ. त्याची जरा माहिती काढ पूर्ण झाल्या, मग इन्स्टावरती सोशल साईट्सवरती टाकाय टाकायचं तुला ते. पुण्याची इज्जत नको घालू मग अख्ख्या देशभर. संस्कृती आहे आमची बेंचो. तुझ्यासारखे किडे असले जन्माला ना पोकळ बांबूचे फटके दिले पाहिजेत असल्या साल्या लोकांना. तू फक्त बेंचोत लक्षात ठेव, तू माझ्या फक्त गाडीच्या नावा नादी लावू नको, तुला मी आधीच सांगतो. मुरली अण्णाला जर तू उद्या काही बोललं नाही घरी, तुझं आणि माझं काही खरं नाही, मग लक्षात ठेव. ए साल्या कुठे गेला? होय रे, ए कुठे गेला आई घालाय? चारीची.